नाव वैशाली सागर माने. मी कोंडूर गल्लीमध्ये राहते, मंगळवार पेठमध्ये. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते लक्ष द्या सारे. अंतरावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, अंतरावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपात तुपासारखे रूप, रुपयासारखा जोडा, तुपासारखे रूप, रुपयासारखा जोडा, पंचगंगेचा कोल्हापूरला वेढा. पंचगंगेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, पंचगंगेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव काय घ्यायचं शेवटी हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू ठेवायला सोन्याचे तबक, हळदी कुंकू ठेवायला सोन्याचे तबक, त्यात अत्तरदानी शोभते सुबक. हळदी कुंकू ठेवायला सोन्याचे तबक, त्यात अत्तरदानी शोभते सुबक. बसायला सोन्याचा पाट, जेवायला चांदीचे ताट, खायला मोत्याचा घास, सागररावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.